आता वळूया राजकीय बातमीकडे. आढळराव पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. अजित पवारांची आज देवगिरीवर बैठक होते. शिरूरमधील आमदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अमोल कोल्हेंना पाडण्यासाठी अजित पवार यांनी अगोदरच दंड थोपटले. त्या पार्श्वभूमीवर आढळराव पाटील यांनी जर राष्ट्रवादीत प्रवेश केला तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून लोकसभेसाठी ते उमेदवार असू शकतात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, आढळराव पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी जे अमोल कोल्हे यांना आव्हान दिलंय त्या दृष्टीने हे पाऊल समजायचं का?
नक्कीच. खरं तर आढळराव पाटील हे गेल्या काही दिवसांपासूनच जे ते अजित पवारांसोबत सकारात्मक चर्चा या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी करतात अशी माहिती मिळत होती. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच आढळराव पाटलांना हा सल्ला दिला होता तर की तुम्हाला जर निवडणूक लढायची आहे तर ती जागा जी आहे ती अजितदादांच्या कडे आहे आणि शिरूरची जागा अजितदादा लढणार आहेत, त्यामुळे तुम्हाला जर ती जागा लढवायची असेल तर तुम्ही अजितदादांसोबत जावा असे स्पष्ट संकेत जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आढळराव पाटलांना यापूर्वीच दिलेले होते. त्या दृष्टीने आढळराव पाटलांनी सगळे पावले देखील उचलली आणि आज देवगिरी बंगल्यावरती मुंबई येथे जे आहे ते अजितदादांना भेटून कदाचित पक्षप्रवेश जो आहे तो शिवाजीराव आढळराव पाटलांचा आज होऊ शकतो अशा प्रकारची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून सध्या मिळते. त्यामुळे जे शिरूरचे कार्यकर्त्यांना, शिरूरच्या आमदारांना जे आहे ते अजित पवारांनी आज बोलवलेलं आहे, त्यांच्यासोबत बैठक देखील अजित पवार या संपूर्ण लोकसभा मतदारसंघासाठी घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते शिवाजीराव आढळराव पाटलांचा देखील प्रवेश जो आहे, पक्षामध्ये प्रवेश जो आहे तो होऊ शकतो आणि आढळराव पाटलांना कामाला लागण्याचे संकेत देखील अजित पवारांकडून दिले जाऊ शकतात. तिकीट नेमकं कधी देणार, उमेदवारीची घोषणा कधी करणार याबाबतची स्पष्टता अजून नाही, परंतु अप्रत्यक्षरित्या जे आहे ते आढळराव पाटलांना अजित पवार पक्षप्रवेश झाल्यानंतर सगळ्या कामाला जी आहे ती सुरुवात करण्याचे संदेश देतील आणि त्यानंतर आढळराव पाटील जे आहे ते शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हेंना आव्हान देतील. कारण का अमोल कोल्हेंना अजित पवारांनी यापूर्वीच चॅलेंज दिलेलं आहे, अमोल कोल्हेंना तुम्ही कसं निवडून येणार आहे यांना ते मी पाहणार आहे अशा प्रकारचं जे ते अजित पवारांनी यापूर्वी वक्तव्य देखील केलेलं आहे. त्यामुळे हे चॅलेंज अजित पवारांनी दिल्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये अजित पवारांना ही जागा जी आहे लोकसभेची ती जिंकायची आहे. त्यामुळे आढळराव पाटलांशिवाय पर्याय जो आहे तो अजित पवारांना दुसरा मोठा कुठला नाही. त्यामुळे अजित पवार निश्चितचपणाने आढळराव पाटलांना त्यांच्या आता पक्षामध्ये घेतील आणि त्यांना उमेदवारी देखील देतील. जगदीश
जी, मात्र रोहन, 2019 मध्ये आढळराव पाटील हे धनुष्यबाण या चिन्हावर लढले होते, अमोल कोल्हे हे घड्याळ या चिन्हावर लढले होते. आता 2024 मध्ये आढळराव पाटील हे घड्याळ चिन्हावर लढतील. अमोल कोल्हे यांच्या समोर हे किती मोठं आव्हान असेल?
निश्चितचपणाने मोठं आव्हान जे आहे ते अमोल कोल्हेंसमोर आढळराव पाटलांचं असणार आहे, कारण का आढळराव पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून जे ते शिरूरमधून निवडून येतात. त्यांचा जो आहे तो बालेकिल्ला तो मानला जायचा, परंतु 2019ला अमोल कोल्हेंची एक लोकप्रियता होती ती शिकेला गेलेली होती आणि त्या लोकप्रियतेच्या आधारे शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव जो आहे तो अमोल कोल्हेंनी शिरूरमध्ये केलेला होता. परंतु सध्याच्या घडीला अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये जो रोष आहे, जे पक्ष दोन्ही राष्ट्रवादींचे दोन गट पडलेले आहेत आणि याचा फायदा जो आहे तो कदाचित आढळराव पाटलांना यांना निवडणुकीमध्ये होऊ शकतो. त्यामुळे आढळराव पाटील यांच्या समोर जे आहे ते अमोल कोल्हे यांना हरवणं किंवा ही निवडणूक लढणं तसं दोघांनाही सोपं नाही, परंतु निश्चितचपणाने अमोल कोल्हेंच्या विरोधात तगडं आव्हान जे आहे ते शिवाजीराव आढळराव पाटील या निवडणुकीच्या माध्यमातून देताना पाहायला मिळतील.
जी जी रोहन, तू असाच जोडला गेला राहा.
जगदीश.
आणखी एका बातमीवर तुझ्याकडून माहिती हवी आहे. तर आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे, त्यामुळे आता शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांच्यासमोर हे मोठं आव्हान असेल.